ममता, मी तुम्हाला सांगू का, ममता ही ना खूप चांगली मुलगी एरवी आणि तिचा सुद्धा पहिला इंटरव्ह्यू मी घेतला होता आणि त्यावेळेला एक तिचं जे सगळं काम सांभाळत होती ना, ती मराठीच एक बाई होती.
पण ती खरीच. हं, हं, हं. हं.
तर मला तिनी, म्हणजे माझी काही ममताची ओळख नव्हती.
हं.
तिने मला सांगितलं होतं की अशी-अशी नवीन मुलगी येते आहे आणि तू करशील का इंटरव्ह्यू?
हं.
तर म्हटलं चला ठीक आहे आणि मराठी मुलगी आहे, येते इंडस्ट्रीमध्ये.
हं.
ते म्हणून मी गेले तर ती असं ना की काहीतरी सनसनाटी तुम्ही हे केलं तर अ, अ, तुमचं नाव होईल वगैरे असं काहीतरी.
हं.
आणि ती पण ना म्हणजे ममताचं या फील्डमध्ये कोणी नव्हतं. म्हणजे मी तुम्हाला सांगू का, ती एका ब्युटी पार्लरमध्ये गेली होती जुहूमध्ये ती आणि तिथे जया बच्चन होत्या आणि जया बच्चननी तिला बघितल्यावर सांगितलं की "तू फिल्ममध्ये का येत नाहीस?"
हं. अच्छा. ओह!
की तू दिसायला खूप छान आहेस. अगं दिसायला ती खूप छान होती आणि बोलणं वगैरे पण चांगलं होतं.
हं.
तर मी जेव्हा तिचा इंटरव्ह्यू करायला सुरुवात केली, जो पहिला तिच्या आयुष्यातला पण तो पहिला इंटरव्ह्यू होता. तर ते ना असं तिने एका मोठ्या एका प्रोड्युसर डिरेक्टरचं नाव घेतलं, की म्हणजे जातात ना तुम्ही फोटो आणि तेव्हा असं असायचं ना की फोटो द्यावे लागायचे प्रोड्युसरच्या ऑफिसमध्ये जाऊन आणि पाठी नाव लिहा, तुमचा नंबर लिहा वगैरे.
हं. हं, हं.
तर नाही मग त्यांनी मला असं काही म्हणजे कास्टिंग काउचसारखं वगैरे. तर मी म्हटलं की एक तर मी तुला सांगते ममता, की हे तू सांगतेस ना ते खोटं आहे. का मी त्या प्रोड्युसर डिरेक्टरना ओळखते अनेक वर्ष आणि त्यांचं नाव फार चांगलं आहे इंडस्ट्रीमध्ये. तर म्हटलं हे आणि हे तू असं बोललीस ना तर तू इंडस्ट्रीमधनं बाद होशील.
हं, हं.
कारण तुम्ही बोलताना पण कोणाचं नाव घ्यायचं ना, तर ते पण तुम्हाला अक्कल पाहिजे, की हां, खरंच आहे एखादा माणूस असं करता तर तुम्ही करा.
हं. हं.
पण ज्या एक चांगली ज्याची इमेज आहे त्या माणसाबद्दल आणि तर तसं नाही पण आहे. म्हणजे असं नाही की नुसती इमेज चांगली आहे. पण त्या माणसाबद्दल तू असं बोलतेस तर जरा तू असं केलंस तर तू इंडस्ट्रीमध्ये राहणार नाहीस.
हं, हं.
तर तेव्हा त्यांनी मला सांगितलं की नाही मला हिने सांगितलं होतं की असं सनसन.
राहणार नाहीस. <chuckles>
तर मी तिला म्हटलं की हे असं तू करून तुला तुझं करिअर नाही होणार.
बोलू नको.
तुझं करिअर आहे ना इथे काम बोलतं तुमचं आणि तुमचं ॲटिट्यूड बोलतो.
हं. बरोबर. हं.
कुठल्याही तुम्ही फील्डमध्ये काम करा.
येस.
तुमचं काम बोलतं, तुमचं ॲटिट्यूड बोलतो आणि म्हणून तुम्ही टिकता.
ॲटिट्यूड बोलतो.
येणारे हजारो येतात, टिकणारे फार कमी असतात.
कमी असतात.
तर ते होतं आणि मग तुम्हाला सांगू ममता खूप चांगली होती, चांगली ॲक्ट्रेस होती. ती मुळात चांगली डान्सर होती आणि काय मी तुम्हाला सांगते, एक तर ना घरामध्ये तिच्या काय ना ममताच्या आईला हिरोईन व्हायचं होतं.
हं. हं.
<clears throat> म्हणजे मला आठवतंय की मी अजून एकदा कधीतरी तिचा जेव्हा ती हिरोईन झाली आणि त्याच्यानंतर मी इंटरव्ह्यू करायला तेव्हा ती चकालामध्ये तिकडे एका छोट्याशा फ्लॅटमध्ये राहायची. तिथे मी गेलेले तिचं इंटरव्ह्यू करायला. तर तिची आई ना त्याच वेळेला ती देवसाहेबा म्हणजे देवानंद गँगस्टर नावाचा त्यांनी पिक्चर बनवला होता. तर त्याच्यासाठी हिला बोलवलं होतं त्यांनी भेटायला. तर ती आई बरोबर गेली होती ना, तर आल्यानंतर माझ्यासमोरच त्या दोघी आल्या. म्हणजे त्यांना थोडा लेट झाला तर मी बसले होते. तर ती आई जास्त एक्साइट बघितलं मी.
हं.
की देवसाहेबांना भेटली, देवसाहेबांना भेटली. आणि या इंडस्ट्रीमध्ये मी बघितलंय की ज्या सगळ्या नाही पण 98.9 म्हणतात ना, त्या त्या ज्या हिरोईन्स इथे आहे ना, त्यांच्या आयांची हौस होती की आम्हाला इंडस्ट्रीमध्ये यायचं. हिरोईन त्यांची जी स्वप्न होतं ना, ते पूर्ण झालेलं नाही आहे, तर ते इथे मुली आले, हां, मुलींना हे केलेलं आहे.
मुलींना.
आणि तुम्हाला सांगू म्हणजे आता ह्या सगळ्या 90च्या काळापासून म्हणा त्या हिरोईन्स आहेत किंवा आत्ताच्या तर खूपच व्यवहारिक आणि अशा सगळ्या झालेल्या आहेत. त्यात एक इंडस्ट्रीमध्ये अशी एक होती ना की हिरोईनचा पैसा कधीच हिरोईनच्या हातामध्ये आला नाही, तो त्यांच्या नातेवाईकांच्या हातामध्ये जायचा. आणि हिरोईनना खऱ्या अर्थाने कोणी त्यांचं काय म्हणतात ना, मानसिक किंवा आर्थिक शोषण जे केलं असेल त्यांच्या घरचेच करायचे. ही अत्यंत म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी माहिती नसतात.
पण ममता मागे का राहिली?
तर ममताचं मी तुम्हाला सांगू का, ममताच्या बाबतीत ना ग्रुपबाजीचं खूप हे झालं. कारण ती जेव्हा करण अर्जुनमध्ये काम करत होती ना, तेव्हा हा सगळा ग्रुप होता, शाहरुख खान, काजोल, सलमान वगैरे.
सलमान.
तर त्याच्यामध्ये मग ना ते थोडंसं ग्रुपबाजी होतं, मराठी पण एक होतं त्याच्यामध्ये की अरे मराठी मुलगी आहे. नंतर त्याच्यामध्ये काजोलचा रोल कमी होता. तुम्ही करण अर्जुन बघितलं तर ममताचा रोल जास्त आहे त्याच्यामध्ये.
हो, हो.
तर काजोलनी त्याच्यामध्ये खूप जरा त्यावेळेला बोंबाबोंब केली होती, म्हणजे तिचं आणि राकेश रोशनचं भांडण सुद्धा त्यावेळेला झालं होतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, मग काय होतं माहितीये ना की ते असं ना एक ती ग्रुप असला ना की तो असा कळपामध्ये राहणारी असतात ना माणसं, ती अशी मग बाहेर जाऊन ना, अरे नाही नाही इसको नाही लेते, मग असं हे असं झालं नाही. तर तुम्ही मला सांगा की ममतानी सगळ्या या आमिर खान बरोबर पण त्यांनी काम केलं याच्यामध्ये बाजीमध्ये केलं.
काम केलंय. सलमान बरोबर केलंय, आमिर बरोबर केलंय.
तर त्या ह्याच्यामध्ये पण मग नंतर ना त्या सगळ्यामध्ये गेले आणि नंतर तो जो तिचा ट्रॅक तो सगळा अंडरवर्ल्डचा सुरू झाला ना, तो पण त्याच्यामध्ये पण म्हणजे तिचा पण दोष आहे त्याच्यामध्ये, की त्या सगळ्यामध्ये ती वाहवत गेली.
ती वाहवत गेली.
आणि मग इथे काय होतं ना की एकदा तुमचं नाव खराब झालं किंवा मग ते तुम्ही बाद होता.
की ते होत हां, ठपका पडतो तुमच्यावर. आपण हिंदीविषयी इतकं बोलतोय, मराठीतले असे कोणते कलाकार आहेत ज्यांच्याविषयी तुम्हाला आवर्जून बोलायला आत्ता आवडेल?
मला सगळ्यामध्ये बोलायला आवडेल रंजना देशमुखबद्दल.
वॉव!
मी तिला रंजूताई हाक मारायचे. आणि ज्या वेळेला तिचं म्हणजे ती माझं मी जसं म्हटलं ना की मी पत्रकारिता पण हिंदीमध्ये केली, हिंदी इंडस्ट्रीमध्ये जास्त होती, त्याच्यामुळे मराठी लोकांचा इंटरव्ह्यू मी फार कमी केला होता त्या काळामध्ये. आणि जेव्हा व्ही. शांताराम यांचं निधन झालं तर त्यावेळेला असं होतं की आम्ही जे ऐकलं होतं त्याच्यामध्ये होतं की ते ॲक्सिडेंट झाला होता, तो त्या त्यांच्या पिक्चरच्या वेळेला तिचा रंजूताईचा ॲक्सिडेंट झाला होता.
हं, हं, हं.
जेव्हा काही अशा गोष्टी घडतात तेव्हा तो प्रोड्युसर किंवा <clears throat> असं कोणी त्याची ती जबाबदारी असते की तो तिचं म्हणजे मेडिकल सगळ्या गोष्टी करणं.
हं.
आणि तोपर्यंत तिचं बऱ्याचशी तिची ऑपरेशन झाली होती रंजूताईची. पण मग <clears throat> आता हे गेल्यानंतर, शांताराम बापू गेल्यानंतर आता काय करणार?
हं. हं.
त्यानिमित्ताने मी तिचा इंटरव्ह्यू करायला गेले होते.
हं, हं, हं.
आणि मला सांगू तुम्हाला, पहिल्याच भेटीमध्ये तिचा माझा इतका छान रॅपो जमला ना आणि मला ते सगळं हे, कारण तिचे पिक्चर्स मी बघितले होते सगळे लहान असताना, टीव्हीवर लागायचे किंवा थिएटर्समध्ये जाऊन सुद्धा मराठी पिक्चर, आणि खूप व्हर्सटाईल ॲक्ट्रेस.
हं, हं.
म्हणजे मला असं वाटतं रंजूताई ही मराठी इंडस्ट्रीमधली शेवटची व्हर्सटाईल ॲक्ट्रेस असेल, की ती ग्रामीण रोल्समध्ये पण तेवढीच शोभायची, तेवढीच ती शहरी हिरोईनच्या मध्ये पण शोभायची आणि इतकी स्पॉन्टेनियस तिचं हे असायचं भूमिका आणि ॲक्टिंग.
हं. शहरी भूमिका.
<clears throat> तर तिथून हे झाली, तर त्याच्यानं तिला ते असं सगळं बघायचं हे खूप म्हणजे ना आपल्यासाठी सुद्धा असं क्लेशदायक असायचं.
हं, हं.
आणि मी तुम्हाला सांगितलं, एवढी तिच्या जी काही ऑपरेशन झाली होती आणि माझे तिच्या अगदी म्हणजे ती जाईपर्यंत तिचे माझे संबंध राहिले खूप चांगले आणि खूप छान.
हं.
माझ्याशी किती ती सगळ्या पर्सनल गोष्टी बोलायची. इव्हन अशोक मामांबद्दल ती माझ्याशी बोलायची, अनेक गोष्टी सांगायची.
हं.
आणि तुम्हाला सांगू, इतके तिला ते बघणं इतकं आपल्या माझ्यासाठी क्लेशदायक होतं की समजा एखादा फोन आला <clears throat> तर त्या आणि तिला सांगू मी, तिचा चेहराला काही झालं नव्हतं. चेहरा ती अगदी सुंदर जशी होती ना तसाच तिचा चेहरा सुंदर होता, म्हणजे एवढा ॲक्सिडेंट होऊन सुद्धा. पण तिचं शरीर सगळं ते पॅरालाइज आणि त्याचे ऑपरेशन्स आणि हात तिचा गळला होता. आणि हात गळला म्हणजे जेव्हा ती ॲक्सिडेंट झाला तेव्हा तिचा जवळजवळ काय 10-12 फुटावरती हात पडला होता, तो तिने जाऊन घेऊन आली ती. एवढी डॅशिंग होती ती.
हां.
सरकत सरकत जाऊन तिने तो हात हे केला होता. आणि एवढ्या तर ती जेव्हा तिचं म्हणजे ते ऑपरेशन झाल्यानंतर एक अशी अवस्था मी बघितलेली आहे कंडिशन तिची, की समजा ती फोन आला तिला आणि तो कॉर्डलेस त्यांच्याकडे फोन होता, तो फोन तिच्या हातामध्ये दिला, ते तिचे भाचा आणि भाची होते, बरोबर. <clears throat> तर तो दिला, तर तो इथून कानाला येईपर्यंत 5 मिनिटं लागायची.
हं.
इतके जे पण ती जिद्दी मात्र होतं की मला ती म्हणायची, अनिता बघ मी परत एकदा परत येणार, मी परत येणार. आणि ती शेवटी ती नाटकामध्ये आली, म्हणजे ती व्हीलचेअरवर तिने केलं नाटक, परंतु ती आली.
नाटक केलं त्यांनी. हो, हो.
आणि मला म्हणजे खूप असं वाटतं की इतकी सुंदर आणि इतकी चांगल्या अभिनेत्रीचं असं व्हावं. आणि त्या काळामध्ये इंडस्ट्रीमध्ये म्हणजे कुठली तो काय त्याला मराठी हिंदी असा काही भेदभाव नाही आहे, पण या इंडस्ट्रीमध्ये असं आहे की एकदा कोणी नाही त्याचं म्हणजे करिअर बाद झालं किंवा काही झालं तर कोणी भेटा-भेटायला जात नाही, फार कमी लोकं जात होती.
हं.
तर मी ना कधी माझ्याकडे तेव्हा आम्हाला हाफ डे असायचा शनिवारी, तर मी शनिवारी ऑफिसमधनं जर हाफ डे झाला की मी तिच्या घरी जायचे तिला भेटायला. का तर मग ती म्हणायची, काय चाललंय इंडस्ट्रीमध्ये मला सांग ना जरा.
<laughs>
काय हा गॉसिप. मग आमच्या त्या गप्पा बऱ्याचशा व्हायच्या. पण इतकी म्हणजे छान आहे आणि तेवढंच तिचं दुर्दैव आहे असं मी म्हणेन. की पण म्हणजे खूप मला ती आली स्टेजवर आली ना, मी तिचा एक किस्सा तुम्हाला सांगते. एक दिवशी तिचा मला सकाळीच फोन आला 8 वाजता. तर मला म्हणाले की, मी म्हटलं काय रंजूताई आज सकाळ सकाळ फोन केला? अरे मला ना काल स्वप्न पडलं की तुझं लग्न झालं. तर मी म्हटलं कोणाशी? अरे ते काय कळलं नाही मला. मी म्हटलं हाय मग हे बघूनच मला सांगायचं होतं की कोण आहे अंतरपाटाच्या समोर.